दिनांक बारा जानेवारी ते एकोणीस जानेवारी श्री स्वामी विवेकानंद जयंती युवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे आणि याचेच औचित्य साधून श्री संत तुकाराम विद्यामंदिर मल्हारपेठ बारा जानेवारी ते एकोणीस जानेवारी यावेळी क्रीडा स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले आहे. श्री संत तुकाराम विद्यामंदिर मल्हारपेठ येथे काल या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय श्री समीर कदम अण्णा तसेच क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन यांनी श्रीफळ वाढवून केले. यावेळी उपस्थित सदस्य माननीय योगेशजी हिरवे, माननीय अशोक कदम, तात्यासो देसाई, सौ पवार, सौ भागवत मॅडम उपस्थित होते. याचबरोबर श्री संत तुकाराम विद्यामंदिर येथील क्रीडा शिक्षक श्री सुहास मोहिते सर तसेच सावंत, त्याचप्रमाणे ए जे पाटील सर, यासोबतच महिला शिक्षिका श्रीमती लाड madam, Salunkhe madam, Mane madam, Kumbhar madam, माननीय मुख्याध्यापक साळुंखे सर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता आणि अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आपल्या सतर्क इंडियाने घेतलेला त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट. महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.